हा ना, इथं बसलो केला कॅमेरा चालू, तिकडे गेलो केला चालू, कपडे घालून देत नाही.
हा ठीक आहे, आज बसून तुम्ही माझ्या ब्लॉग मध्ये यायचं नाही, निघा चला. लय तुम्ही नाटकं आली, चल निघ चल. आईला कपडा तर माझा घातलाय का, टकाटक राहायला पाहिजे से.
तुझा कपडे एक तर दाखव, माझे कपडे तू घालतो.
हो तुझे कपडे मला व्हायला लागतील, मग बघायलाच नको.
हे कोण आहे? माझे सरळ माझे फोटो बघतात सर Instagramला.
खरा खरा सांगा, मी तुला शर्ट टी शर्ट दिला, त्याने माझ्या जुने अख्खे फोटो बघ, माझ्या जुने कपडे तुला दिला तुम्ही.
यो
तिकडे कचरा कोण काय तू नाही केलास मी या बघा, या लोकांना म्हणा
कोणी गेले कचरा? हा दाखव कचरा. हा लोकांना दाखव काय.
हे कचरा बघा आधी याचा.
हा नका येऊ ना मग, मी बोलतो का जबरदस्ती करतो? मी का जबरदस्ती करतो तुम्हाला ब्लॉगमध्ये या मग? आणि चल नका येऊ, गरज नाही. एकटा स्वतः दमावरती मी, पुढं पण माझ्या दमावरती जाईल मी. चल निघ चल, बोल नको माझ्याशी ना. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो खूप दिवस झाले मी बाहेर फिरायला नाही गेलो, कारण टाईमच भेटत नाही, जाम कंटाळा येतं आणि आता जिम पण लावली त्याच्यामुळं. पण आपले बाहेरचे ब्लॉग येत राहतील, त्याच्यामुळे मी घरचे ब्लॉग घेतोय, कारण तुम्हाला बघायला आवडतं म्हणून. तर मित्रांनो घरचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो आता मी जिममध्ये चाललो आहे, जिमचा ब्लॉग घेणार नाही, नाही तुम्ही बोलते काय रोज रोज जिमचा घेतोय. तर पटापट जाऊ जिमला, मग जिमवरून जेव्हा मी येईल ना तेव्हा तुम्हाला भेटतो. तर चला मित्रांनो पटापट जिमला जातो आता. तर चला काय, आता जस्ट मी जिमवरून आलो आहे ना, डाएटसाठी सलाड बनवणार आहे, त्याच्यामुळं काकडी आणि गाजर वगैरे आणलं ते. तर आता हे मस्त सोलू, पहिले फ्रेश होतो, नंतर मी खाऊन घेऊ.
तिकडे कचरा कोण काय तू नाही केलास मी या बघा, या लोकांना म्हणा
कोणी गेले कचरा? हा दाखव कचरा. हा लोकांना दाखव काय.
हे कचरा बघा आधी याचा.
<laughs> माझा सोडलो कुठं टाकू सांग?
हे इथं आणून वटे ठेवला, तिकडे ठेव ना फ्रीज तिथे. हे बघ चाललंय तो.
अगं आई, म्हणून तुला मी बोलतो मी लगीन करतो उलट,
हे कचरा करून याच्यात टाकायचा ना, या खाली टाकतात.
म्हणून तुला मी काय बोललो, गौराचं लगीन कर उलट, बायको आली ना काम ते करील.
ती तुमचा कुठं ना करायला मोकली
<laughs> आमचा कुठं करा मोकली ती. आई खातं का कला?
अशी गाणी पोरा नको ठेव. असा कचरा नाही करायचा अक्षर,
मग कसा करायचा कचरा? <laughs>
याच्यात टाकायचा ना.
जाऊ दे चल, नेक्स्ट टाइम पासून टाकायला का.
इथं पहिलेच कचरा आला येई नाही.
कचरावाला कुठे गेले?
गेले कुठं तू
<laughs> कुठे गेले मेल्या तो? आई आई इकडे बघ ना, पोट कमी आला का?
हे असं धुवून ठेवायची सुरी झाला जा. हे सुरी बिरी धुवून ठेवायची, लगेच खेळायचा ना पसारा.
ठीक आहे चालेल चल.
काय कचरा
तर चला गाई, आता आपला डाईट बघा, काकडी आणि गाजर कापून घेतलंय. तर गौरव तू खाणार आहे का?
दिलं तर खायला
दिला तर खाशील का? मग एकच खा का, कारण तू पहिले वाढलंय, आता जरा मला वालू दे.
वाढलंय तुझं, कमी करायला निघलंय, जेवत नाही.
म्हणून तर मग हे खाल्लं कमी होतं उलट. तर चला काय आता पटापट आपण खाऊन घेऊया मस्तपैकी.
अरे
काय बोलतो?
गाजर दे
एकच घे, गाजर घे, एकच घे ना.
एकच.
हां बस. चला गाई चला पटापट खाऊन घेऊ. आणि गीताजी माझ्यासाठी काय बनवले बघा, हे काय चिकनचा रस्सा आणि इथं सुका चिकन.
नाही चिकन
बाबा डेंजर बनवलंय, जास्त तिखट नको करू हा.
नाही
बघा जिमसाठी आता बॉडी बनवायची घेते मला, पोजिंगला उतरवायचे. काय हसते, काय कला हसते सांग तू?
असंच आठवलं काहीतरी.
म्हणजे माझी बॉडी नाही होऊ शकत.
अरे लय झाली बॉडी, बस आता.
जरा फिटनेसकडे लक्ष आहे, फिटनेसकडे आता.
कलिंगड वाढत चालला बघ, कलिंगड वाढत चालला बघ.
<laughs> Good night, good night. काय आता मी बसलोय जेवण करायला ना. आता बघा कसा मस्त पटापट जेवून घेऊ, नाही थंड होईल. तर चला, तुम्ही बघू शकतात परीचा गाड्यांचा कलेक्शन. इथं मर्सडीज आहे, इथं BMW आहे. परी एक राऊंड दे ना. अय मला गाडी मला दे ना. परी ही गाडी कोणची आहे? ही गाडी कोणची आहे? माझी आहे ना? ही कोणची आहे? ही माझी ना? हां, ही मला दिली परीनी. आयला भारी आहे परी, मग हिरो होंडा तुझी. आता हिला बघा निघायला जमत नाही हे बघा, हिला निघायला जमत नाही. <laughs> अटकली अटकली. काय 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 अरे मग नाही बसता ना गाडीत. ए गीता थांब, आली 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 आली. ए गीता, ए गीता इकडे लवकर, तुझी पोर अटकली. आता खालून कशी निघशील? लवकर रे, पोर अटकले तुझी. ये लवकर, पोर अटकली तुझी.
ए वागली काय? माझ्या रूम मध्ये एवढा आवाज आला, पोर अडकले, तुला काढता येत नाही का?
अरे पण नाही बसायचा, कला गाड्या घ्यायच्या.
पागल आहे काय?
<laughs> बा आता इथं गेली किती जायला, आता इथं गेली.
ए बाई, मी घरात नसून माझ्या पोरीची तुम्ही वाट लावाल. लक्ष नाही अक्षय तुला ठेवता येत, स्वतःच्या पोरांचं कसं लक्ष ठेवशील नंतर?
अरे मी बघितलं ते मी अटकली ती.
हा, माझ्या रूम मध्ये मी किचन मध्ये भांडी घासत होते, बोलले काय कसला आवाज आला?
<laughs> बघ आता, हे बघ आता इथून उठली, आता इथं चालली.
का पोर अडकले, पोर अडकले. तू कशाला तडफड करते? बस नाही का जागी?
आता आता बॅट पण पाहिजे.
हा, बस.
नको बस आता नाही बसणार, कधी नाही बसणार. मार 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 मम्मीला मार, बापरी मार मम्मीला मार.
आता काय एकावर एक ठेवून अशी चढते.
जायला तुझ्या गाडीला हात लावला. दे पटके, दे पटके, दे पटके अजून. मार मार, तो गाडीला हात लावला परी, मार मार मार, दे दे रप्पा रप दे.
ए मारला. ए बासला डाल भाजी,
<laughs> बासला डाल पाणी इकडची, इकडं कुठली शिवी आहे?
डाल भाजी.
बासला डाल पाहिजे.
ए ब्लॉग मध्ये घेऊ नका, कट कर.
घेतला आता नाही कट नाही आता.
म्हणजे कसली डाल पाच तर बासला तुरीची का मुगाची?
<laughs> परी इकडे मार मम्मीला मार.
एवढं जोरात आवाज होतो, माझ्या रूम मध्ये आवाज आला.
मग माझा आवाजच तसा आहे.
गीता लवकर ये, पोर अडकले, मी धावत आले.
परी मम्मीला आवाज कसा दिला मी?
हे भाकर खातो ना?
नको डाएटवरती.
हा? सुट्टी येतच नाही.
बघा मम्मी
ओळखीची.
त्याला वाटेल सेलिब्रिटी मंचुरियन घ्यायला.
पोर स्वतःचा ब्लॉग बघता ते आणि हसताय दोघी.
तुला बोलले ना नंतर मग हे वाटतच नाही टाइम झाला.
भारी का ब्लॉग?
हे काय म्हणतोय? काय नाही, एक काम कर.
भारी आहे ना? बघ बघ तिकडे बघ, तिकडं तिकडं तिकडे बघ, तिकडं
हे पहिले हॉटेल जाय. बरं, हॉटेलला जा तू पहिले, तुला फोन
बघ.
ते बघ <laughs>
करतो तेव्हा ये. सरप्राईज आहे ना.
हे उघडे.
बघ तिकडे बघ, बघत बसा.
लावले का बाहेर?
आपल्या फॅमिली सगळे मस्त लागले.
कोण आहे का?
पोरी जास्त
मित्र
खाल्ला इथे बघा शाना मैत्रीण आहे, गर्लफ्रेंड मैत्रिणी.
पागल आहे का रे?
तर गाईस तुम्ही बघू शकता गीताने काय आणलं माझ्यासाठी, मटका आणलं, मटका आणलंय.
मटका आईस कुल्फी, मटका आईस्क्रीम.
हिला मटका कुल्फी का म्हणतात?
हा, कारण हा हे आईस्क्रीम मडक्यामध्ये आहे ना म्हणून.
हा हे खरं, हे खरंच मटका आहे तो.
ओरिजिनल.
पहिल्यांदा खातो मी.
खाऊन बघ कशी मावा, हे काजू बदाम पिस्ता.
मावा कुठला आहे? 100 बी 300 म्हणजे माहिती आहे काय?
हा, 300 में 60 वाले.
हे माहिती आहे 100 बी 300?
नाही.
अगं तो नशेवाला मावा असतो, तंबाखूवाला.
हा खा बाबू, खा. आपण दोघे एकत्र खाऊ.
हा खातो. हो, आपण दोघं भाऊ बहीण एकत्र ताटात खाऊ.
बहीण भाऊ. हे बघ ना, बघ ना, आता बघ ना, दाखव. ए घे चल.
आला भारी आहे.
मलाही मार्के.
कोणी बाबांनी दिले पैसे का तुम्ही?
बाबांनी.
तेच बोललो ना, तू कधी असे अरे गौरा काय शेंबूड काढतो बाथरूम मध्ये
शी, काय बोलतो तू?
तो ना फुर्र फुर्र.
बाबा, आमच्याकडे पैसा, आम्ही गरीब आहे.
ते तर माहिती आहे मला. त्याच्या नवीन काय आपण कला काय बोलायचा?
भारी, एक नंबर.
मी एक नंबरच आहे.
खाऊन बघ ना आधी.
किती गरीब आहे का तू? हा ते तर मला माहीतच होता. पैशावाला आपण आहे ना भाई, कोटी पैसे कोटी आपल्याकडं. काय काय बोलायचे?
काहीतरी बोलायचं होता पण ब्लॉग बंद झाल्यावर बोल. ब्लॉग बंद कर आधी.
काय बोलायची कला असं बोल ना, लोकांना मग ऐकू दे काय बोलायचं तुला.
तसं नाही बोलणार ब्लॉग.
हा बोल,
ब्लॉग असते.
लोक हसतातच तुला. बोल लवकर काय बोलायचे. हा काय बोलायचे बोल लवकर, थांबलात लोका.
काय नाही.
अरे लोक ऐकायला थांबला ते काहीतरी बोल.
नाही बोलणार आता.
का ग मग तू माझ्या ब्लॉगमध्ये येणार नाही का आजपासून? तर गाईस गीताला राग आलाय, ती बोलते मी तुझ्या ब्लॉगमध्ये आता कधीच नाही येणार.
आजपासून ब्लॉग बंद.
ठीक आहे, नको येऊच, मला पण गरज नाही तुझी. चल नाक बघू एक मिनिट, नाक बघू ना, जवळ ये ना, जवळ ये ना, जवळ ये ना, ये ना 2 मिनिटं ये ना.
सावली बोल. पळाला.
जायला नाकावर ढिमाले जा.
गौरव बघ.
हेच बघू शकता मटका कुल्फी मी पहिल्यांदा खातो बघ, कसा अख्खा मटक्यामध्ये बघ कसं मटक्यामध्ये अंडा वाटतंय.
खाऊन बघ.
तुला खायचे का? अरे तुझ्या नाकाला काय झालंय? खरपुरा निघला तू नाकावच्या. हा नाकाला काय आले तुझ्या? इकडे नाकाला काय?
खाऊन बघ.
गाई बिचारीचा नाक फुटला रे, नाक फुटला. मला तर वाटतं हा डाग असाच राहील किती ना. लावली मशीन.
ते उद्या.
गाई या बघा, एवढं चम्मच दिले उलट मला मोठा दे जरा, एक नंबर कुल्फी उलट दे.
तोंड, तुझं तोंड एवढं मोठं आहे काय?
या आईला दे.
बाई खाऊ दे, सगळे संपवले, आणली मी.
बी लागली, बी लागली, बी लागली. दोन्ही जायला असं भिकारी आहेत ना दोघी पण, हावऱ्या दुसऱ्या हावऱ्या हर गोष्टी. हे बघा आता हिच्याकडे आहे तर माझ्यात बी लागला आणि अख्खा संपवला. मला नवीन आणजा किती आता. या काय, या काय, या काय, या अख्खा माखवला तुम्ही. म्हणजे निव्वळ बारीक पोर ना ग. ती बघ, ती बघ, कोण आला? पाहुणे आलात काय? काहीच पाहुणे
काय झाला? अंकल इधर आओ, झाड़ लेने का है, इधर आओ.
का? नको नको अंकल नको.
हाँ क्या?
परी नाकाला काय लागले ग? नाकाला काय लागले ग? <laughs> लाजली. तर गाईस तुम्ही बघू शकता बिचाऱ्या गौराच्या नाकाला काय झालं बघा इथं का. हे बघा नाकाला थांब ना, हे बघा ना गाईस, थांब रे, थांब 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब, हलू नको.
आता काय नाकात घुसतो ना कॅमेरा.
हे बघा नाकावरती किती फोड्या आहेत बघा बिचाऱ्याच्या.
आता नाकात घुसतो.
मम्मी थांब ना, की बघ थांब, मी काय हात नव्हता, हात काढ ना, हात तर काढ एक मिनिट.
काय रे पुढे?
हे बघा काय लाल लाल झाले बिचारा, आका लुक गेले दादा, क्युटनेस होता. आता ना पोर भेटायची लग्नाला. तर काय
नाही का आता आलं तर जाईल लगेच.
पण नाकावर कशा किती काय नाकावर कशी काय आली?
नाही हा नाका
विचारतो, सांगतो, थांब.
कोणाला कोणाला?
मेहंदीला फोन करतो ना शरीर लागला.
थांब, डॉक्टरला फोन करतो, विचारतो नाका कशी आली.
मला माहिती कशी काय आली.
अरे ते सुजले किती.
त्याला गाईस गौरव सुचले बघ कसा लाल नाही गाल फुगला माझ्या वाणी.
लाल झालेले.
तब्येत झाली.
खातोय खातोय झोपतोय डब.
अरे पण तुम्ही या गोनपट कशाला घातला गोंगडी सारखा?
<laughs> अरे गौऱ्या उलटा टी शर्ट घातला का तुम्ही? उलटा टी शर्ट घातला गौऱ्या, गौऱ्या उलटा टी शर्ट घातला.
नाही रे, कसं नाही.
उलटा सर उभा उभा राहा एक मिनिट,
बरं.
उलटा झाला.
उभा राहा, उभा राहा एक मिनिट.
डिझाईन तसे.
नाही डिझाईन, उभा राहा एक मिनिट, उभा रे.
याला उठव. ए, याला उठव.
इथे उठ, उभा कर.
अरे आत्ता घातला ना, जाऊ द्या.
नाही उभा रे, उभा रे, जाय उभा राहा.
उठ, उठ.
गाईस गौरवने बघा उलटा टी शर्ट घातले.
ए, याला उठव उठव, उलटाय.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा एक मिनिट.
नाही उचलणार.
अरे उभा तर राहा एक मिनिट बाबा.
नाही रे, उलटा नाही, सरळ आहे.
बरं त्याला म्हणजे असं काही जोरा यो झाले पागल.
हे उलटा घातलं. अरे पण ती गोंगडी कशाला घातली?
काय नाका फोडा येतं ते, काय उलटा टी शर्ट घालतोय.
अरे आत्ता घातला, आता ब्रेक झालो.
उभा तर राहा. उभा राहा
उलटा नाही, सरळ आहे.
हे पण पण एवढ्या गरमीची गोंगडी कशाला घातली?
हा 2 मिनिटं उभा राहा, मग दाखव तरी.
नाही, आता घातलंय.
अरे त्यापेक्षा ब्लँकेट घेऊन जायचं ना मग हॉटेल हो.
आता परत झोपायचं, आता घातलंय.
हा तू उभा तर राहा 2 मिनिटं, बघू तर टी शर्ट उलटा आहे का नाही. असं सरळ आहे, सरळ आहे.
सरळ नाही, उलटा नाही तो.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, 2 मिनिटं उभा राहा, उभा राहा.
डिलीट करायला लागेल क्लिक.
घे याला उभा कर रे, राहा उभा.
हा उभा राहा तू 2 मिनिटं.
डिलीट करतो.
नाही नाही, राहा.
उभा नाही करणार, डिलीट करतो, नाही नाही टाकणार.
Click delete, delete click,
गाई ज्याने उलटा टी शर्ट घातले बघा. उभा तर रे 2 मिनिटं.
click delete.
चाल चाल.
हे सोफा खराब करू नका खराब.
तूने खराब केला तुझ्या पुरीने अख्खा खराब केले बाई इथं.
कोणी?
ऐ बस खादोड. उभा राहा. गाई, उलटा टी शर्ट, उलटा टी शर्ट, उलटा टी शर्ट.
नाही. का डिझाईन लगेच समजेल?
अरे दाखव तरी, उभा करा 2 मिनिटं. काही बघू शकता तुम्ही गौरवने उलटा टी शर्ट घातले घाई घाई मध्ये, कुठे लक्ष होतं काय माहित. उभा राहा, उभा राहा एक मिनिट, उभा राहा.
नाही, सरळच आहे तो.
गीता उभा कर, गीतेला उभा कर.
ये ना तिकडनं वड ना तू.
खेच खेच, वट वट वट.
वड लवकर. सोफा हल्ला. वड वड.
जायला जाड्या हालत पण नाही रे.
कसं काय यार?
उलटा टी शर्ट घातले रे, उलटा टी शर्ट. लोकांना दाखवता कुठल्या कसा टी शर्ट घातले तू.
अरे सेम येतो, दोन्हीकडून चालतो.
आईला अक्का ते हलवलं तरी हल्ला नाही, तरी खेच त्याला.
अरे या.
मेरी.
शकता आता सरळ शर्ट घातले. मगाशी डिझाईन नाही ही बाजू मगाशी मागं होते पुढे.
असं होतं मग डिझाईन तुम्ही बघितलं का ते? हात लावलेला आहे.
मी काय तो गाडी घेतली बड्डेला तुला.
बस रे. बसला. अरे पण काय?
अरे बाबा, हे मजबूत आहे रे गाडी.
जायला नाही बाबा, मजबूत गाडी आहे.
जाणार आहे तू?
किती
वो चला जाएगा ना.
नहीं रुको, वही झाड़े ले क्या?
कोण कोण चला जाएगा?
आंटी है क्या?
आंटी, गाडी लिया ना.
आंटी आंटी झाड़ लेने जा रहे, रुको, ये देखो.
घाबरली मला, पळाली.
यो झाड लेने के लिए.
गौऱ्या कुठं आला?
अरे बाबा, पाय पण ना बाबा, मजबूत आहे ना.
चायला गाडी भारी गौऱ्या. गाईस, गौरव नवीन गाडी घेतली, बघू शकता तुम्ही.
अरे अरे, तिने पण काय केलं आईस्क्रीम?
अरे
अरे बाबा, काय केला तुम्ही?
हे काय करते सर? इथं खायला आईस्क्रीम नाही लोकांना.
गाई, गौऱ्या पण आमचा बारीक पोरगाच्या पहिले असून.
याच्या पोरांना यांनी गाडी घेतली, हात चालवत बसणार आहे.
अरे गाडी बघ माझी, तू या गाडी बस.
काय काय?
याच्या पोरांना यांनी गाडी घेतली, हात चालवत बसणार आहे.
मग तेच करणार तो.
अरे मोडली.
अरे बाबा, तुझ्या वजनाने ती गाडी तुटल, उतर.
पडली खाली.
बघू एका धक्का
अरे, तुझ्या गाडीवरती बसला मारायला.
नाही जाते.
गौऱ्या, तू बारीकच रे, फक्त शरीराने मोठा आले तू आता.
तिचं पाय आहेत ना ती
नाही
का का
खाते.
राहू दे.
कापा लागतील ते. काय रे, असं काय काय करतोय काय नक्की?
काय चालला.
चालला हॉटेल हो. बरं, बाय बाय. किती वाजता येशील? लवकर ये, जिमला जायचे.
तिकडे जातो का आपण?
मग आज थाईच मारू आज.
बघ बघ, त्याचा सोफा सरकवला.
सारखं आज थाईच मारू हा का?
हा, मारू मारू.
आंटी.
हा आंटी.
अक्षय केले का?
गाई बघू शकता, सेंट मारून चालले पोरबागाला. हा, काय बोलायचं बरं?
भाई रोज मारतोय काय? रोज पोरी बघायला जातो.
गाय विचार करा, पोरीना पटवण्यासाठी हा रोज सेंट मारतोय आता.
अरे तिकडे कसल्या पोरी हॉटेलच्या इथं?
हॉटेलजवळ पोरी येतं त्याला भेटायला उलट.
भाई आपल्याला कसं राहायला तर टाकायलाच लागतं.
टकाटक राहायला लागतं तुला.
हा.
या आईला कपडा तर माझा घातलाय का, टकाटक राहायला पाहिजे से.
तुझा कपडा एक तर दाखव, माझे कपडे तू घालतो.
हो, तुझे कपडे मला व्हायला लागतील, मग बघायलाच नको.
हे कोण आहे? माझे सरळ माझे फोटो बघता सर Instagramला.
खरा खरा सांगा मी तुला शर्ट टी शर्ट दिला त्याने माझ्या जुने अख्खे फोटो बघ, माझ्या जुने कपडे तुला दिला मी.
यो
यो नाही.
चल, गौरवच आहे.
याला मग कशाला बोलतो ब्राउझ आहे?
तो गौरवच आहे.
मग दुसरे.
नाका मुलं हे दिसतंय रे सर्व, फक्त पोरी दिसते.
मग आज बघ, आज ती पोर तुला भेटायला येणार आहे बघ, ती काय बोलेल तुला माझ.
कोण पोर येणार काही? तिचं नाव खराब करतो, देऊ का तुला हे?
<laughs> तूच तर बोलला आता भेटायला चालले सेंटमिंट मारून पोरीला.
हॉटेलला चालले माझ्या बाबा.
जा जा, बाय.
हा काय असं आहे रे तू?
खायला घेऊन येत ना मग 4 वाजता.
काही समजू नका, यो पुरा पुरी पुरी करून वाट लावली.
ऐक मला ना, ऐक मला नारळ पाणी घेऊन येतं ना ग.
ओके भाई, अजून काय?
नक्की आण.
दिसायला लागलं.
हा.
इथं गाडी कुठे आहे चावी?
घे ना गाडी.
गाडी ती काय, ती काय गाडी? <laughs> जा गाडी घेऊन जा हॉटेल हो.
अरे मला माहित असतं, मी तुला सांगितलं असतं.
<laughs> पण आम्हाला काय माहीतच नाही.
इथं असते आपली.
टिंग टिंग.
टिंग टिंग.
निघ चल, काम कर जा.
येऊ क्या?
Bye bye.
परी
लक्ष चिमणी करतो टिंग टिंग.
परी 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 टाटा करतो.
जा, जा ना बाबा आता. लय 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 ब्लॉगमध्ये यायच्या हौशा काही झाला. जा ना आता, जा.
काय ब्लॉक मध्ये आता येतो ना.
जा ना मग. जा, नको येऊ जा, तू पण नको येऊ जा. सगळ्याही सगळ्या कोणाला ब्लॉगमध्ये घेणार आहे नाही का? चला, डोक्याची वाट लावता माझ्या.
काय करतो उलट बस.
निघ चल.
हा ना, इथं बसलो केला कॅमेरा चालू, तिकडे गेलो केला चालू, कपडे घालून देत नाही.
हा हा ठीक आहे, आज बसून तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये यायचं नाही, निघा चला. लय तुम्ही नाटकं आली, चल निघ चल. हा नका येऊ ना मग.
ब्लॉग.
मी बोलतो का जबरदस्ती करतो?
गौरव, आपण नाही यायचं आता ब्लॉग.
मी का जबरदस्ती करतो तुम्हाला ब्लॉगमध्ये या मग?
नाही नाही.
हा निघ चल, नका येऊ, गरज नाही.
चल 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 चल, निघ चल.
एकटा स्वतः दमावरती आहे मी, पुढं पण माझ्या दमावरती जाईल मी. चल निघ चल, बोल नको माझ्याशी ना.
चल चल चल, निघ चल चल.
तर चला काय, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि आमचं भांडण वगैरे काय झालं नाही, ती मजाक मस्ती होती आमच्या अशीच. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणीच विसरू नका. Bye bye guys.